नमस्कार बंधूंनो, विधानसभा निवडणूक दोन हजार चोवीस अभिरूप मतदान कसे करावे हे आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. नमस्कार शिक्षक बंधू भगिनींनो, आज आपण मतदानाच्या दिवशी अभिरूप मतदान कसे करावे, अभिरूप मतदान झाल्यानंतर कोणकोणते अहवाल तयार करावे, मतदान संपल्यानंतर कोणकोणते अहवाल तयार करावे याविषयी या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. अभिरूपी मतदान प्रमाणपत्रासाठी करावयाची तयारी. जोडपत्र पाच केंद्राध्यक्षांचा अहवाल भाग एकमध्ये नोंद करा. मतदान सुरू होण्याच्या नव्वद मिन नव्वद मिनिटे अगोदर अभिरूप मतदान सुरू करा. अभिरूप मतदानाच्या वेळेस किमान दोन मतदान प्रतिनिधी आवश्यक आहे. जर मतदान प्रतिनिधी उपस्थित नसतील तर पंधरा मिनिटे वाट पहा. त्यानंतर केंद्राध्यक्षांनी अभिरूप मतदान सुरू करावे. प्रत्येक उमेदवारास नोटासहित समसमान मते द्यावीत. कमीत कमी पन्नास मते नोंदवणे आवश्यक आहेत. व्ही व्ही पॅटमध्ये सुरुवातीला सात व पन्नास उमेदवाराच्या पन्नास अशा एकूण सत्तावन्न स्लिप व्ही व्ही पॅटमधून बाहेर काढा व दिलेल्या जाड काळ्या पाकिटात गुलाबी सीलने सीलबंद करा किंवा जर प्लॅस्टिकचा डबा दिला असेल तर काळे पाकीट मोहरबंद करा व प्लॅस्टिकच्या डब्या गुलाबी सीलने सीलबंद करा. आपल्याला अभिरूप मतदान जे करायचे आहे तर आपल्या विधानसभा मतदारसंघात जेवढे उमेदवार असतील तेवढ्या उमेदवाराची नावे क्रमाने लिहून त्यांना समसमान असे मतं द्यायचे आहेत. सुरुवातीला एक पहिल्या उमेदवाराला पहिलं मत दिलं असेल तर त्यावर राईट टिक करा. अशा प्रकारे तुम्हाला जेवढे उमेदवार असतील तर किमान पन्नास मते तुम्हाला द्यावयाची आहेत आणि सुरुवातीचे सात जे मतं पडतात, जे पाकिटं पडतात ते ते वेगळे, असे एकूण सत्तावन्न स्लिप तुम्हाला त्या व्ही व्ही पॅटमध्ये दिसतील. त्यानंतर ज्यावेळेस तुम्ही रिझल्ट बटन दाबाल त्यावेळेस उमेदवाराला मिळाले मते योग्य आहेत की नाही ते तुम्हाला तपासून चेक करावयाची आहे. आता आपण प्रत्यक्ष अभिरूप मतदान कशाप्रकारे सुरू करायचे त्याची कार्यवाही पाहू. मॉकपोल म्हणजेच अभिरूप मतदान. मतदानाला सुरुवातीस करण्या सुरुवात करण्याच्या दीड तास अगोदर मॉकपोल अभिरूप मतदानास सुरुवात करावी. जर मतदान प्रतिनिधी उपस्थित नसतील तर पंधरा मिनिटे वाट पाहावी. केवळ दोन मतदान प्रतिनिधी उपस्थित असतील किंवा नसतील तरीही सकाळी पाच वाजून पंचेचाळीस मिनिटांनी मॉकपोल अभि अभिरूप मतदानास सुरुवात करावी. सर्वप्रथम ई एमची जोडणी करा. बी यूची केबल व्ही व्ही पॅटला आणि व्ही व्ही पॅटची केबल सी यूला जोडा. बी यू अधिक व्ही व्ही पॅट मतदान कक्षामध्ये व सी यू मतदान अधिकारी अधिकारी क्रमांक तीनच्या टेबलवर ठेवा. व्ही व्ही पॅटचा नॉब उभा म्हणजे व्हर्टिकल करा. सी यूचा स्विच ऑन करा. बी व्ही सी हा क्रम लक्षात ठेवा. बी म्हणजे बॅलेट युनिट, व्ही म्हणजे व्ही व्ही पॅट आणि सी म्हणजे कंट्रोल युनिट. आता माकपोल माकपोल म्हणजे अभिरूप मतदानाला सुरुवात करायची आहे.
सुरुवातीला व्ही व्ही पॅटमध्ये निघालेल्या सात पेपर स्लिप असल्याची खात्री करा व त्या बाहेर काढा. सी यूवरील क्लिअर बटन दाबा, सी आर सी करून घ्या. टोटल बटन दाबून शून्य मताची खात्री करा व व्ही व्ही पॅटमध्ये पेपर स्लिप नसल्याची नसल्याचे मतदान प्रतिनिधीला दाखवा. बी यूवर प्रतिनिधींना सर्व उमेदवारांना समसमान मते देण्यास सांगा. किमान पन्नास मते द्या. दिलेल्या मताची मतदान अधिकाऱ्यांनी उमेदवार निहाय नोंद करा. सी यूचे बटन क्लोज बटन दाबा. सी यूचे रिझल्ट बटन दाबा. मी तुम्हाला वर जो तक्ता दा सांगितला त्या तक्त्यामध्ये विधानसभानिहाय जे उमेदवार उभे असतील त्या प्रत्येक उमेदवाराला समसमान मते द्यायची आहे. त्यामध्ये नोटा या बटनालासुद्धा समसमान मते द्यायची आहे. असे एकूण पन्नास मते द्यायची आहेत. त्यानंतर व्ही व्ही पॅटच्या ड्रॉपबॉक्समधील मतदार स्लिप बाहेर काढा. उमेदवार निहाय स्लिप मोजणी करा. मॉकपोल रिझल्टचा ताळमेळ घ्या. Paper slip count plus C U result count बरोबर मतदान प्रतिनिधी केलेल्या मतदारांची उमेदवार निहाय नोंद याचा योग्य तिन्ही गोष्टीचा ताळमेळ करा. रिझल्ट टॅली झाल्यावर क्लिअर बटन दाबून सी यूमधील मॉकपोल डेटा क्लिअर करा. सगळ्यात महत्त्वाची गोष्ट आहे, आपण मॉकपोल म्हणजे अभिरूप मतदान झाल्यानंतर सदरील डेटा कंट्रोल युनिटमधून सी आर सी करणं आवश्यक आहे. म्हणजे मतदान प्रक्रियेसाठी आपली मशीन, आपला कंट्रोल युनिट आपण तयार ठेवावा आणि शून्य मतदान असल्याची खात्री करा आणि सदर प्रकारची शून्य मत असल्याची नोंद सतरा अ मध्ये मतदान अधिकारी क्रमांक दोन याच्याकडे असणारी जी सतरा अ आहे त्यामध्ये करणे आवश्यक आहे. पुन्हा टोटल बटन दाबून शून्य मताची खात्री करा व व्ही व्ही पॅटच्या ड्रॉपबॉक्समध्ये पेपर स्लिप नसल्याची उपस्थित मतदान प्रतिनिधी दाखवा. सी यूचा स्विच ऑफ करा. सी यू मतदानाकरता सील करा. हिरवी ए बी सील अधिक स्पेशल टॅग अधिक ॲड्रेस टॅग अधिक गुलाबी पेपर सील यावर मतदान प्रतिनिधी पी आर ओच्या यांनी सह्या करा. व्ही व्ही पॅटच्या ड्रॉपबॉक्स ॲड्रेस टॅगने सील करा. मॉकपोलच्या वेळेस निघालेल्या सर्व पेपर स्लिपच्या मागे मॉकपोल स्लिप असा शिक्का मारा. सर्व पेपर स्लिप तुम्हाला दिलेल्या काळ्या पाकिटात ठेवा. पाकीट गुलाबी सीलने सील करा. काळ्या पाकिटावर मतदान केंद्र नाव, क्रमांक, मतदानाचा दिनांक, मतदान प्रतिनिधी व पी आर ओ सही इत्यादी तपशील भरा. मॉकपोल प्रमाणपत्र अभिरूप मतदान प्रमाणपत्र अचूक तयार करा. जोडपत्र पाच केंद्राध्यक्षांचा अहवाल भाग एक अभिरूप मतदान प्रमाणपत्र सी यूचे स्विच ऑन करा व ई व्ही एम मतदानाकरता तयार व्हा. सकाळी ठीक सात वाजता मतदानाला प्रारंभ करा. अशा प्रकारे मॉकपोल अभिरूप मतदान झाल्यानंतर आपले मशीन ही मतदानाकरता तयार होईल. सुरुवातीला भरायची विविध प्रमाणपत्रे. मतदाराला चिन्हांकित पत म्हणून वापरण्यासंदर्भात प्रमाणपत्र तयार करा. जोडपत्र चार.
मतदानाला प्रारंभ होण्यापूर्वी केंद्राध्यक्षाद्वारे घोषणापत्र तयार करा, जोडपत्र सहा भाग एक. मतदान केंद्राध्यक्ष दैनंदिनी भरा भरायला घ्या, जोडपत्र सात. मतदान केंद्राध्यक्षांसाठी तपासणी ज्ञापन, जोडपत्र दहा. मतदान प्रतिनिधी कार्यमोचन प्रतिनिधी यांचे एजा जोडपत्र, जोडपत्र अकरा. मतदान प्रतिनिधींचा द्यावयाचा प्रवेशपत्राचा नमुना, जोडपत्र बारा. मतदान प्रतिनिधींना देण्यात आलेले प्रवेशपत्राचा हिशोब, जोडपत्र तेरा. यानंतर दिवसभर सर्व प्रक्रिया झाल्यानंतर मतदान पूर्ण झाल्यावर करायची कारवाई. मतदान पूर्ण झाल्यावर संध्याकाळी सहा वाजता नंतर रांगेतील शेवटच्या मतदाराने मतदान केल्यानंतर सी यूमधील टोटल बटन दाबून एकूण मतांची संख्या नोंद करा. सतरा सीमध्ये अनुक्रमांक सहावर, केंद्राध्यक्ष दैनंदिनीमध्ये अचूक अनुक्रमांक दहा चार वर व इतर आवश्यक ठिकाणी सी यूचे बटन क्लोज बटन दाबा. म्हणजे संध्याकाळी सहा वाजता मतदान प्रक्रिया संपल्यानंतर सतरा सीमध्ये व केंद्राध्यक्षाची दैनंदिनी यामध्ये जो आकडा तुम्हाला दिसते की एवढे मतदान झाले, तेवढा मतदान तुमच्या मशीनमध्ये असल्याची खात्री करा आणि त्यानंतर क्लोजचे बटन दाबा. जोडपत्र पाच, मतदान केंद्राध्यक्षाचे अहवाल भाग तीन तयार करा. मतदान प्रक्रिया पूर्ण झाल्यावर क्लोज बटन दाबणे. मतदान संपल्यावर सी यूच्या डिस्प्लेवरील पोल एंड टाईमची नोंद घ्या. जोडपत्र सहा, केंद्राध्यक्षाद्वारे घोषणापत्र भाग तीन तयार करा. मतदान प्रक्रिया समाप्त होण्याच्या वेळेस करायचे घोषणापत्र. सी यूचे स्विच बंद करा. व्ही व्ही पॅटचा नॉब आडवा करा. बी यू व व्ही व्ही पॅटची केबल काढा. C U plus B U plus V V PAT carrying कॅ केसमध्ये ठेवा. कॅरिंग केसला ॲड्रेस टॅगने सील करा. जोडपत्र सहा, केंद्राध्यक्षाद्वारे घोषणापत्र भाग चार तयार करा. मतदान यंत्र मोहरबंद केल्यानंतरचे घोषणापत्र. जोडपत्र आठ, नमुना सतरा क भाग एक, नोंदवलेल्या मताचा हिशेब बनवायला घ्या. जेवढे मतदान प्रतिनिधी असतील अधिक तीन जादा सतरा क जोडपत्र बनवा. सर्व मतदान प्रतिनिधींना फॉर्म नंबर सतरा क द्या. आता निवडणूक कागदपत्रे पाकिटे मोहरबंद करायला घ्या. दिल्याप्रमाणे सहा पाकिटे तयार करा. आवश्यक जी मोहरबंद करा, बाकी तशीच ठेवा. केंद्रावर साहित्य पोच करा व घरी जा. अशा प्रकारे मतदानाच्या दिवशी मॉकपोल म्हणजे अभिरूप मतदान कसे घ्यायचे, त्यानंतर मॉकपोल झाल्यानंतर कोणकोणते प्रपत्रे भरावायचे आहेत ती प्रपत्रे आणि मतदान संपल्यानंतर करावयाची कारवाई, सदर तिन्ही गोष्टी आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहिले. आपल्याला माझी माहितीही सांगितलेली चांगल्या प्रकारे समजली असेल अशी मी खात्री करतो. मतदान हे चांगल्या आनंदाने चांगल्या रीतीने पार पडण्यासाठी वरील व्हिडिओ तुम्हाला मदत करेल. आपण सदर व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपले धन्यवाद. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.